हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. आज आहे रविवार आणि आता आम्ही सकाळचं चाललेलं आहे बाळूमामाला आदमापूरला. आणि आता सकाळ सकाळ लवकर आवरून चाललेलं आहे. आता रिक्षामध्ये बसलेलं आहे आम्ही, मी आणि ताई चाललेलं आहे आदमापूरला. आणि किती दिवस झालं मी जायचं म्हटलं होतं, गेलोच नाही. आणि इकडं कोल्हापूरला आलो होतं म्हणून मी आणि ताई आज अमावस्या आहे म्हणून चाललेलं आहे. आम्हाला आदमापूरचं बस गावलं, बसमध्ये बसलेलो आहे आम्ही. आणि इकडं आता आलेलं आहे आदमापूरला. पाऊस काही नव्हतं, ऊन चांगलं ऊन पडलेलं होतं. आणि आज रविवार आणि अमावस्या पण होतं, त्यामुळं खूप गर्दी होती. आणि त्या नारळ घेतला आम्ही एक, आणि पुढं येऊन पण दुसरं एक नारळ पाहिजे होतं, ते पण नारळ घेतलं. आणि ताई आणि मी आता दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहे. हे बघा आदमापूर हे मंदिर आहे, म्हणजे हे मंदिर नाही आहे, जे इथं मंदिर आहे ते पण तुम्हाला दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये. आणि दर्शन घेण्यासाठी आम्ही पाळीला चाललेलो होतो, म्हणजे पाळीला उभं राहून दर्शन घ्यायचं होतं. आणि ते गर्दी बघितलं तर आता संध्याकाळपर्यंत काय पाळा नंबर येणार नाही, त्यामुळं बाहेरनं दर्शन घेतलं आम्ही. आणि बघा केवढं गर्दी आहे. या गर्दी म्हणजे आज रविवार आहे, रविवार पण आणि रविवारचा अमावस्या आहे म्हणून खूप गर्दी होती. आणि इथं बाहेरचं दर्शन घेतलं आम्ही. हे बाळूमामाचं मंदिर आणि इकडं पूर्ण किती गर्दी आहे बघा. आणि मी आणि ताई दर्शन घेऊन, आणि इथं प्रसाद पण होतं, प्रसादला पण नंबर लावलेलं होतं आम्ही. आणि आता खूप दिवस झालं मी आता लगेच कुठं गेलेच नव्हतं आदमापूरला, त्यामुळं ताईला म्हटलं मी पण येतो. आणि दर अमावस्येला तात जातात ताई, म्हणजे खेटा आहे त्यांचा, त्यामुळं मी पण त्यांच्यासोबत आले होते. आणि दर्शन घेतलं आम्ही, सगळं झालं. आणि तिथं जरा बसूया म्हटलं. बघा इकडं नंबर किती आहेत, आत पण तेवढं नंब पाळी होतं आणि इकडं पण खूप गर्दी होती. दर्शन बाहेरचं दर्शन घेतलं ताई आणि मी थोडा वेळ तिथं मंदिरात बसलो आम्ही, पाया पडून त्यानं बसून. आणि इकडं नारळ त्यानं फोडलं आणि इकडं प्रसादला नंबर लावायचं होतं, तिकडं पण गर्दी नव्हती जास्त, त्यामुळं तिथं नंबर नंबराला उभारून प्रसाद घेतला आम्ही. आताच सुरू झालेलं होतं प्रसाद, म्हणजे आता म्हणजे बारा वाजता सुरू होतं आहे. बघा इकडे इथं पण थोडं गर्दी होती आणि इकडे माणसं बसलेले होती. आम्ही म्हणजे तिथं मोबाईलमध्ये शू शूट करायला अलाव नव्हतं, त्यामुळं थोडंच मी तिथलं शूट केलं होतं. आणि तिकडनं आम्ही आलो इकडं बाहेर, म्हणजे आंबील प्यायण्यासाठी. तर आंबील पण वाटत होतं, तिथं पण आम्ही एक बाटली आंबील घेतलं घरात आणि आम्ही पण प्यायलासाठी ग्लासमध्ये घेतलेलं होतं. आणि एक बाटली घरात सगळं पोरांना येतं आहे म्हणून ते पण बाटली भरून घेतलं. इकडं सगळेजण बघा बसून प्यायला लागल्यात आणि तिथं नंबराला बस उभं राहून घ्यायचं. आणि मी आणि ताई बसून इथं आंबील पिऊन.
आणि तिकडं गावात पण जरा बाजार घ्यायचं होतं, म्हणजे उद्याचं घट बसवणार त्या देवीला साडी तेन घ्यायची होती. आणि तिथनं आम्ही बसनं कोल्हापूरला आलो आणि इथं कपड्याच्या दुकानात आलो, साडीच्या दुकानात. शेतकरी सेवा म्हणजे दुकान आहे, म्हणजे इथं साडी खूप छान मिळतात आणि रेट पण चांगला आहे, म्हणजे जास्त महागात पण नाही आहे. त्यातल्या त्यात साडी चांगलं असतं तिथं आम्ही दरवेळी इथंच घेतो. आणि मी आणि ताई आता साडी चॉईस केलेलं होती आणि साडी घेऊन झालेलं होतं. आणि हे वर आहे, खाली एक आहे. आणि हे बघा शेतकरी सेवा हे दुकानचं नाव आहे. साडी घेऊन आम्ही बाहेर पडलो तिथून आणि परत बाजार घ्यायचं होतं, पूजेचं साहित्य सगळं घेतलं. आणि साडी घेतलेलं मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही, उद्या नेसवल्यावर असं बघा. आणि आजचा व्हिडिओ कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. चला आता इकडं बाजार घेऊन आम्ही घरला चाललेलो आहे. आता परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.